भयकथा, खंडाळा येथील फार्महाऊस. पावसाळी शनिवारची रात्र होती. पाच मित्र खंडाळ्याच्या टेकड्यांवरच्या एका जुन्या फार्महाऊसला मजा करण्यासाठी गेले होते. रस्त्यात पाऊस कोसळत होता, धुके सगळीकडे दाटून बसलेलं. शेवटी ते फार्महाऊस समोर पोहोचले. जुनं पण भव्य घर, कुजक्या लाकडी दारांवर वेलींनी घट्ट पकड घेतली होती. "अज्जब मस्त जागा आहे रे, कुणी आपल्याला डिस्टर्ब करणार नाही." सगळे हसत आत गेले. आत मात्र थंडगार वातावरण. भिंतीवर लटकलेली जुनी चित्र, फर्निचरवर धूळ आणि छपरातून गळणाऱ्या पाण्याचा ठिपठिप आवाज. रात्री 12च्या सुमारास ते सर्वजण गप्पा मारत बसले असतानाच वरच्या मजल्यावरून चाक ओढल्यासारखा आवाज आला. प्रिया, वर कोण आहे का? राहुल, अगं मूर्ख, हे घर रिकामं आहे. कदाचित उंदराचा आवाज असेल. पण आवाज पुन्हा आला, यावेळी जास्त स्पष्ट, जणू कोणी जड पेटी जमिनीवर ओढत होतं. सगळ्यांनी टॉर्च घेऊन वर जायचं ठरवलं. वरच्या खोलीत पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं, एक मोठं लाकडी पियानो धुळीखाली पडलेलं होतं. पण ते आपोआप वाजायला लागलं. सगळे थिजून गेले. थंडगार वाऱ्याची झुळूक आली आणि अचानक दरवाजा आपटून बंद झाला. सोनाली, हे काय चाललंय? आपण लगेच खाली जाऊया. पण खाली उतरण्याआधी भिंतीवर टांगलेले चित्र हलू लागलं. चित्रात एका स्त्रीचा चेहरा दिसत होता, लांबसडक केस, पांढरं झगा. तिचे डोळे लालसर झाले आणि चित्रातून बाहेर ती आकृती जिवंतपणे बाहेर पडली. प्रिया किंचाळली, "आ, ती इथेच आहे." ती भूतसदृश स्त्री हळूहळू पुढे येत होती. भूताचा आवाज, या घरात कुणी हसतं, गातं? मला सहन होत नाही. हे माझं घर आहे. सगळे पळत सुटले. जिन्यावर धावताना अजयचा पाय घसरला, पण मित्रांनी त्याला ओढून बाहेर काढलं. दार उघडलं आणि पावसात धावत धावत त्यांनी कार पकडली. गाडी सुरू झाली, पण फार्महाऊसकडे शेवटचं बघितलं तेव्हा त्यांनी पाहिलं, त्या घराच्या खिडकीतून ती स्त्री त्यांच्याकडे बघत होती. तिच्या डोळ्यात अजूनही लालसर ज्वाला पेटलेली होती. रस्त्याने जाताना फक्त एक प्रश्न त्यांच्या मनात घुमत राहिला. ते फार्महाऊस खरंच रिकामं होतं की अजूनही तिथं कुणीतरी जिवंत मृत्यू जगतंय?